समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूलतत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद, आपल्या सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात मागशिरो पुण्णमी. या अगोदर आपण राजा बिंबिसार यांची प्रथम भेट हा विषय बघितलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत देवदत्ताने नालागिरी नावाचा हत्ती भगवान बुद्धांवरती सोडला. देवदत्त हा भगवान बुद्धांचा चुलत भाऊ होता. त्याच्या आत्याचा मुलगा म्हणून आत्याभाऊसुद्धा होता. पण प्रथमपासूनच तो भगवान बुद्धाचा द्वेष करीत असे आणि त्याला त्याच्याबद्दल तीव्र घृणा वाटत असे. देवदत्त हा स्वभावतःच ईर्ष्याखोर वृत्तीचा, दुष्ट स्वभावाचा व हेवा करणारा होता. लहानपणापासूनच तो सिद्धार्थ गौतमाचा विरोध करीत असे. राजपुत्र असताना जसा तो सिद्धार्थ गौतमास पाण्यात पाहायचा तसाच सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाल्यावरही त्याचा तो विरोधक असायचा आणि विरोधसुद्धा तो करायचा. सिद्धार्थ गौतमाने बालपण परमोच्च प्रेमभावाने व्यापलेले होते. एकदा तो आपल्या कपिलवस्तू येथील पित्याच्या शेतावर गेला. विश्रांतीच्या वेळी एका झाडाखाली बसून तो निसर्गाची शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होता. इतक्यात आकाशातून एक पक्षी त्याच्यासमोर पडला. त्या पक्षाला बाण लागला होता व तो त्याच्या शरीरात रुतला होता. त्यामुळे तो पक्षी घायाळ होऊन तडफडत होता. सिद्धार्थ त्या पक्षाला वाचविण्यासाठी पुढे झाला. त्याने त्याच्या अंगातील बाण उपटून काढला. त्याच्या जखमेवर पट्टी बांधली व त्याला पिण्यासाठी पाणी दिले. त्याने त्या पक्षाला आपल्या उत्तरीय वस्त्रात गुंडाळले आणि ऊब देण्यासाठी त्याला आपल्या हृदयाशी धरले. सिद्धार्थाला आश्चर्य वाटले की या निष्पाप पक्षाला कोणी मारले असावे. थोड्याच वेळात त्याचा चुलत भाऊ देवदत्त शिकारीच्या सर्व आयुधांनिशी तिथे आला. त्याने सिद्धार्थाला सांगितले की आकाशात उडत असलेल्या एका पक्षाला आपण बाण मारला आहे. तो पक्षी जखमी झाला असून काही अंतरावर उडून गेल्यावर तो इथेच कुठेतरी पडला असावा. तो तू पाहिलास काय? सिद्धार्थाला त्याने विचारले. सिद्धार्थ होय म्हणाला व घायल स्थितीतून बरा झालेला तो पक्षी त्याने त्याला दाखविला. देवदत्ताने मागणी केली की माझा पक्षी तू माझ्या स्वाधीन कर, पण सिद्धार्थाने ते नाकारले.
त्या दोघांमध्ये तीव्र वाद झाला. कोणीही माघार घ्यायला तयार होईना. शेवटी हा प्रश्न लवादाकडे नेण्यात आला. लवादाने सिद्धार्थ गौतमाचा दृष्टिकोनच योग्य असल्याचा निर्णय दिला. त्यामुळे देवदत्त सिद्धार्थाचा कायमचा शत्रू बनला. सिद्धार्थाची करुणावृत्ती इतकी उत्कट होती की आपल्या चुलत भावाची मर्जी राखण्यापेक्षा एका निष्पाप पक्षाचा जीव वाचविणे अधिक पसंत केले. सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्यानंतर यशोधरेशी लगट करण्याचा त्याने प्रयत्न केला होता. तथागतांनी राजा शुद्धोधनाच्या विनंतीमुळे कपिलवस्तूला प्रथम भेट दिली. सर्वांना दर्शन दिले. सर्व आनंदित झाले. याच भेटीत 7 वर्षाच्या राहुलाने आपला उत्तराधिकार मागितला व तथागताने त्याला प्रयोजित करून आपले शाश्वत धन दिले. तेथेच नेग्रोधनवनात त्यांनी त्यांचा धाकटा बंधू नंद यास प्रयोजित केले. त्यानंतर कपिलवस्तूहून चारिका करीत तथागत मल्लांच्या देशात आले. अनुपिया आम्रवनात थांबले. तेथेच शाक्यांचा नाभिक उपाली, जो पुढे विनयधर म्हणून प्रसिद्धीस आला, त्याने दीक्षा ग्रहण केली. त्यानंतर शाक्य राजकुमार आनंद, अनिरुद्ध, भद्दीय, किंबिल तसे मृग ह्या राजकुमाराबरोबर देवदत्तानेही दीक्षा ग्रहण केली. भिक्षूचा मान सन्मान होतो. आपलाही आदर सत्कार व्हावा म्हणून देवदत्त संघात आला होता. मगध नरेश बिंबिसार तथागताचा उपासक झाला होता. त्याच्या जनतेने धम्मदीक्षा घेतली होती. कोशल नरेश तथागताचा उपासक झाला होता. त्याच्या राज्यातील रयतेने धम्मदीक्षा घेतली होती. उपासकात तथागतांची लोकप्रियता व भक्ती वाढली होती. लोक भगवंताची सेवा करीत होते. सर्वांनी आपली श्रद्धा तथागताचरणी ओतली होती. लोक भगवंताची सेवा करीत होते. सर्वांनी आपली श्रद्धा तथागताचरणी ओतली असल्या कारणाने देवदत्तास ईर्ष्या वाटत होती. तो मनात जळत होता. बुद्धास संघातून दूर सारून आपण धम्मप्रमुख व संघप्रमुख व्हावे अशी स्वप्ने तो पाहत होता. त्यासाठी त्याने कपटनीती स्वीकारली.
द्वेष त्याच्या मनात रखरखत होता. तो बेचैन होता. मगध नरेश बिंबिसार याचा मुलगा अजातशत्रू यास आपल्या कटात सामील करून त्याने बिंबिसारास कैदेत टाकण्यास सांगितले. अजातशत्रूने तसेच केले व तो राजगादीवर बसला. एकदा श्रमण देवदत्त भगवान बुद्धाकडे आला आणि म्हणाला, श्रमण गौतम, आता आपण वृद्धत्वाकडे झुकला आहात. विशाल भिक्खू संघाची देखरेख करणे आता आपल्याला शक्य होत नाही. तेव्हा आपण मला आपला उत्तराधिकारी नेमावा. भगवंत म्हणाले, माझ्या पश्चात माझा धम्मच माझा दायाद अर्थात उत्तराधिकारी व मार्गदर्शक असेल. आपल्याला संघप्रमुख न करता सारीपुत्र आणि मोग्गलायनांना ते स्थान दिले. ह्याबद्दल देवदत्ताचा भगवान बुद्धांवरती रोष होता. त्याने संघातील आपल्या विचारांचे अविनयशील भिक्खू घेऊन वेगळा संघ स्थापन केला. देवदत्ताने भगवान बुद्धांवरती तीनदा प्राणघातकाचे प्रयत्न केले, पण तो एकदाही यशस्वी झाला नाही. एकदा भगवान बुद्ध गृध्रकूट पर्वताच्या पायथ्याशी सावलीत येरझारा करीत होते. देवदत्त वर चढला आणि तथागताचे प्राण हरण करण्याच्या हेतूने त्याने भगवान बुद्धाच्या पायाची जखम बांधताना देवदत्त वर चढला आणि तथागताचे प्राणहरण करण्याच्या हेतूने त्याने एक मोठा दगड खाली लोटून दिला, पण तो एका खडकावर आदळला आणि तिथल्या तिथे गाडला गेला. फक्त त्याचा एक लहान तुकडा तथागताच्या पायावरून आदळला आणि त्यामुळे थोडे रक्त आले. त्या जखमेवर वैद्य जीवकाने उपचार केला. त्याने दुसऱ्यांदा भगवान बुद्धाचे प्राणहरण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी देवदत्त राजकुमार अजातशत्रूकडे गेला आणि म्हणाला, मला थोडे लोक दे. आणि अजातशत्रूने आपल्या लोकांना आज्ञा केली, देवदत्त तुम्हाला सांगेल तसे करा. मग देवदत्ताने एकास आज्ञा केली, जा मित्रा, श्रमण गौतम अमुक जागी आहेत, त्यांची हत्या करा. आणि तो मनुष्य परत आला आणि त्याला म्हणाले, मी तथागताचे प्राणहरण करण्यास असमर्थ आहे. देवदत्ताने तथागताचे प्राणहरण करण्याचा तिसरा प्रयत्न केला. यावेळी राजगृहात नालागिरी नावाचा एक क्रूर नरघातक हत्ती होता. देवदत्त राजगृहातील हत्तींच्या तबेल्यात गेला आणि रक्षकांना म्हणाला, मी राजाचा नातेवाईक आहे आणि मी कुठल्याही नीच पदस्थ व्यक्तीला उच्चपदी चढवू शकतो.
मी त्याचा शिदा किंवा पगार वाढवू शकतो. तेव्हा माझ्या मित्रांनो, जेव्हा श्रमण गौतम पिंडपाताकरिता ह्या सटकेवर येतील तेव्हा नालागिरीला मुक्त करा आणि सटकेवर जाऊ द्या. अजातशत्रूच्या गजशाळेतील नालागिरी नावाच्या मदमस्त हत्तीस भरपूर मद्य पाजून, मद्य म्हणजे दारू, भरपूर दारू पाजून त्याच्या माहुतास महाराजांकरवी बढती मिळवून देण्याचे व पगार वाढवून देण्याचे आमिष दाखवून नालागिरी हत्ती भगवान बुद्धाच्या अंगावर सोडला. त्यास हटविण्याचा भदंत आनंदाने प्रयत्न केला, पण त्यास तो न जुमानता बुद्धाच्या दिशेने चाल करून येत होता. आनंदास थांबवून स्वतः भगवान बुद्धाने आपल्या मैत्री भावनेच्या संपन्न चित्ताने त्या हत्तीच्या चित्तास संयम करून एक हात उंचावून त्यास आशीर्वाद दिला व शांत हो एवढे म्हटल्याबरोबर बेभान झालेला पिसाळलेला हत्ती शांत झाला. संबुद्धाच्या तेजोबल व आत्मबलामुळे तो हत्ती नतमस्तक झाला. या संदर्भात जय मंगलष्ट गाथेत गाथा क्रमांक 3 मध्ये म्हटले आहे, मुनींद्र, बुद्धाने दावाग्गी चक्क व विजेप्रमाणे अत्यंत भयानक उन्मत्त अशा नालागिरी हत्तीला आपल्या मैत्रीरूपी शीतल जलाची वर्षा करून शांत केले. धम्मपदामध्ये म्हटले आहे, कोणी काठीने, कोणी अंकुशाने, <clears throat> कोणी चाबकाने जनावरांचे दमन करतात, परंतु तथागताने काठी वाचून कोणत्याही शस्त्रा वाचून हत्तीचे दमन केले. पिसाळलेला नालागिरी हत्ती तथागतांच्या चरणावर नतमस्तक झाला. देवदत्ताचे सर्व प्रयत्न फसले. तेव्हा हे सर्व प्रयत्न उघडकीस आले. तेव्हा देवदत्ताला प्राप्त झालेल्या सर्व सार्वजनिक नेमणुका रद्द झाल्या आणि नंतर अजातशत्रूनेही त्याला भेटीगाठी नाकारल्या. उपजीविकेसाठी त्याला दारोदार भीक मागावी लागली. देवदत्ताला अजातशत्रूकडून पुष्कळ नजराने प्राप्त झाले होते, पण ते फार दिवस टिकू शकले नाहीत. नालागिरी प्रकरणानंतर राजा अजातशत्रूने त्याला भेटीगाठी नाकारल्या.
आपल्या कृत्यांमुळे अप्रिय झाल्यामुळे देवदत्त मगध देश सोडून कोशल देशात गेला. राजा प्रसेनजित आपले स्वागत करील अशी त्याची अपेक्षा होती, पण प्रसेनजिताने त्याला तुच्छतेने वागवून हाकलून दिले. मगध सम्राट अजातशत्रू यालाही उपरती आली. वैद्य जीवकासोबत तो भगवंताकडे गेला. क्षमा मागून त्यांचा अन्वय म्हणला. सर्व गणराज्य जनपदातील लोकांना देवदत्ताच्या पापकृत्याचा पता लागला होता. लोकांनी त्याला व त्याच्या सहकाऱ्यांना भोजन देणे, दान देणे, भिक्षा देणेही बंद केले होते. अशातच त्याला असाध्य रोगाने पझाडले. तो रोगाने जर्जर झाला. एक पाऊलही चालता येत नव्हते. आपला अंतिम समय जवळ आला आहे, भगवंतांचे दर्शन घ्यावे, त्यांची क्षमा मागावी या विचाराने त्यांचे शिष्य त्याला पालखीत बसून भगवंताकडे घेऊन निघाले. भिक्खूंनी हे वर्तमान भगवंतास सांगितले. भगवंत म्हणाले, तो जेतवनात प्रविष्ट होऊ शकणार नाही. आणि झालेही तसेच. जेतवनाच्या अगदी जवळ पोहोचल्यावर त्याची पालखी वाहून थकलेले शिष्य पालखी खाली ठेवून जवळच्या पुष्करणीमध्ये सरोवरात स्नानासाठी गेले. तथागतांच्या दर्शनासाठी उतावीळ झालेला देवदत्त कसाबसा पालखीतून खाली उतरला. चालण्यासाठी पालखी बाहेर जमिनीवर पाय ठेवू लागला. तेथील दलदल त्याच्या ध्यानी आली नाही. तो त्या डेऱ्यात फसला व शिष्यांच्या लक्षात येण्याच्या आत पाहता पाहता दलदलीमध्ये रुतत जाऊन पृथ्वीच्या पोटात गडपही झाला. ज्या दिवशी भगवान बुद्धाने नालागिरी हत्तीवर विजय मिळवला तो दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमेचा, इसवी सन पूर्व 487. नमो बुद्धाय. जय भीम.